माणूस जेवढा आजाराने थकत नाही त्यापेक्षा जास्त विचाराने थकतो. म्हणून हसत राहा, विचार सोडा, आपण आहात तर जीवन आहे हीच संकल्पना मनी बाळगा. सोपं नाही या जगात प्रामाणिक व मनमोकळेपणाने जगणे, कारण लोक पाठिंबा कमी देतात पण बदनामी मात्र जास्त करतात. चूक झाली की साथ सोडणारे बरेच असतात, पण चूक का झाली आणि ती कशी सुधारायची हे सांगणारे फार कमी असतात. समोरच्या व्यक्तीशी नेहमीच चांगले वागा, ती व्यक्ती चांगली आहे म्हणून नव्हे तर तुम्ही चांगले आहात म्हणून. जन्म हे गणित आहे, लग्न ही बेरीज आहे, मुलं हे गुणाकार आहे, संसार हा भागाकार आहे आणि जीवन वजाबाकी आहे, मृत्यू उत्तर आहे. आयुष्य जगावं काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा, कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. लाखो क्षण अपूर्ण पडतात आयुष्याला दिशा देण्यासाठी. आपली एक चूक कारणीभूत ठरते तो दिशाहीन करण्यासाठी. किती कष्ट घ्यावे लागतात यशाचं शिखर चढण्यासाठी. क्षणभर गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून होत नसतो. जशी वळण येतील तसं वळावंच लागतं. माणसाने शिक्षणाआधी संस्कार, व्यापाराआधी व्यवहार आणि देवाआधी आईवडिलांना समजून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण येणार नाही. मला कोणाची गरज नाही हा अहंकार आणि सर्वांना माझी गरज आहे हा भ्रम, या दोन्ही गोष्टी जर टाळल्या तर माणूस आणि माणुसकी लोकप्रिय व्हायला वेळ लागणार नाही. आयुष्याचा अर्थ तुला कळेल जेव्हापर्यंत तुला नवीन नवीन अनुभव मिळेल. प्रत्येक निर्णय तुझा असेल जेव्हापर्यंत तुझा आत्मविश्वास तुझ्या सोबत असेल. हसून पाहावं, रडून पाहावं, जीवनाकडे नेहमी डोळे भरून पाहावं. आपण हजर नसतानाही आपलं नाव कुणीतरी काढावं. प्रेम माणसावर करावं की माणुसकीवर करावं, पण प्रेम मनापासून करावं. जो दिसण्यावर जातो तो हमखास फसतो. जो डोळ्यातील भाव ओळखतो तो मन जिंकतो, पण जो डोळ्यातील भाव ओळखून शब्दातील भावना समजतो तो मन जिंकून कायम हृदयात राहतो. प्रेम असं द्यावं की घेणाऱ्याची ओंजळ अपुरी पडावी. मैत्री अशी असावी की स्वार्थाचं भान नसावं. आयुष्य असं जगावं की मृत्यूनेही म्हणावं, तू जग अजून, मी येईन नंतर. आयुष्य जगावं काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा विचार करा, कारण आपण फक्त गेलेले दिवस मोजण्यासाठी नाही तर उरलेले दिवस आनंदाने घालवायला जन्माला आलोय. माणूस गरिबीमुळे किंवा पैसे नसल्यामुळे कधीच खचत नाही. माणूस तेव्हाच खचून जातो जेव्हा काही लोक आपले असून सुद्धा क्षणाक्षणाला परकेपणाची जाणीव करून देतात.
प्रत्येक फसवणूक करणारा व्यक्ती सुधरेलच असं नाही. काही लोक फसवण्याची पद्धत बदलतात, पण वागणं नाही. आपल्या व्यथा तिथे मांडा जिथे समाधान मिळेल आणि आपला माथा तिथे टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तुडवण्यात लोक खूप सराईत आहेत. खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येतं. खोट्या लोकांसोबत राहण्यापेक्षा एकटे राहणे कधीही चांगले. कमीत कमी आयुष्य शांतपणे जगता तरी येतं. काही लोक बगड्याच्या जातीचे असतात, वरून स्वच्छ पण मनाने काळे. त्या बगड्यापेक्षा कावळा बरा, जो वरूनही काळा आहे आणि आतूनही काळाच आहे. घर फोडणारे आपलेच असतात, बाहेरच्यांना काय माहिती कोणती भिंत नाजूक आहे. प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. तुम्ही कोण आहात हे स्वतः जवळील क्षमतेने जगाला दाखवून द्या, तरच जग तुम्हाला ओळखेल.